हाय हॅलो, मी प्रियंका, तुमचं स्वागत आहे kokani vlogger या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला आजचा दिवस आनंदात जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या vlogला सुरुवात करूया. तर हे माझे पप्पा आहेत. ते कालच संध्याकाळीच रात्री तीन वाजता मुंबईवरून इकडे आलेत पुण्याला. गावाला गेले होते. आणि ह्या ज्या तुम्हाला वस्तू दिसत आहेत त्या गावावरूनच आल्यात, कारण ते पंढरपूरला आणि यात्रेलासुद्धा गेले होते. माझ्या माहेरची यात्रा होती, तर तिकडूनच या वस्तू घेऊन आल्यात मुलांसाठी. मग ते मुंबईला आधी गेले आणि त्याच्यानंतर मग इकडे पुण्याला आलेत. तर येताना सगळ्या वस्तू घेऊन आलेत. तर सगळ्या वस्तू या छकुली आणि श्रेयांसाठी दोघांसाठीच होते, खेळणी वगैरे. तर छकुलीसाठी क्लिप वगैरे, पर्स आणली होती आजीने, म्हणजे माझ्या आजीने तिच्यासाठी पर्स पाठवली होती आणि साखळ्या वगैरे पाठवल्या होत्या. आणि तिच्या छकुलीच्या आजीने तिच्यासाठी बावली, पर्स, बाकी खाऊ वगैरे यात्रेचा, पंढरपूरची प्रसादसुद्धा पाठवली होती. तर तिला आणि ही बावलीसुद्धा पाठवली होती. श्रेयांसाठी दोन गाड्या होत्या पाठवलेल्या. तर तो आणल्या आणल्याच लगेच खेळायला लागला होता. आणि छकुलीसुद्धा मला या बावलीसोबत खेळत होती. तिच्याकडे आधी ऑलरेडी एक छोटी बावली आहे, त्यामुळे ही मोठी बावली एक आणली होती आजीने. मला वाटलं होतं ती घाबरेल ही पाहून, पण ते छान खेळत होती त्याच्यासोबत. मग आजीने आणलेल्या बांगड्या म्हटलं घालून दिल्या तिला, होत आहेत का बघण्यासाठी, पण तिला त्या होत होत्या व्यवस्थित आणि तिला खूप आवडल्या पण होत्या. त्यानंतर मग क्लिपसुद्धा आणले होते, हेअर क्लिप, तर ते सुद्धा मग लावून दिले, कारण म्हटलं बघूया, कारण ती जास्त डोक्याला क्लिप पट्टा वगैरे लावलेला ठेवत नाही. म्हटलं हे क्लिप काढायचं नाही, तर तिने थोडा वेळ एक एक तासभर तरी क्लिप ठेवलं तर व्यवस्थित. ती डोक्यावर बेल्ट आणि असे क्लिप लावलेले ठेवतच नाही, तिला अजिबात आवडत नाहीत, ती लगेच काढून टाकते. पण हे आत्ता नवीन नवीन असल्यामुळे थोडा वेळ ठेवलं होतं तिने आणि तेच घालून फिरत होती बाहुलीसोबत आणि गाडीसोबत खेळतच होती. दोघांचीसुद्धा मजा चालू होती, कारण खूप साऱ्या वस्तू मिळाल्या होत्या. श्रेयान तर खूप खुश होता, कारण त्याला खूप मोठी गाडी मिळाली होती. तो त्याचं काम चालूच होतं खेळायचं. आणि तिने छकुलीने तर काय बाहुलीचे पा बूटसुद्धा काढून टाकले होते, कारण आमची खेळणी जास्त वेळ टिकतच नाही. तर ते तिकडं मुलं खेळत होती आणि ह्या ती आमच्या दोघांचा उपवास होता, कारण संकष्टी असल्यामुळे आम्ही दोघं पण संकष्टी धरतो, मग आमच्या दोघांचा उपवास होता. तर त्या तिघांसाठी म्हणजे पप्पा आणि दोन मुलांसाठी जेवण बनवायचं होतं. तर मी इथे आलूचे पराठे बनवत होते, कारण नाश्ता पण आमचा थोडा वेळ वेळापूर्वीच झाला होता. मग म्हटलं आता गरम गरम बनवते म्हणजे पटकन खातील. आणि आम्हाला सगळ्यांना बाहेर जायचं होतं, पप्पा आत्याकडे जाणार होते आणि आम्ही चौघंजणं बाहेर फिरायला जाणार होतो, कारण रविवार असल्यामुळे थोडा वेळ रविवारच्या सुट्टीला आम्ही कुठे बाहेर फिरून येतोच.
कारण छकुली आणि श्रेयान दोघं पण घरी बसून कंटाळतात आठवड्याभरात. मग एखाद रविवार आम्ही बाहेर फिरायला जातो. गेल्या रविवारी काय जाता आलं नव्हतं, म्हणून म्हटलं या रविवारी जाऊन येऊया. तर मग पप्पा आत्याकडे जाणार होते, तिची तब्येत ठीक नव्हती त्यामुळे तिला पाहायला जाणार होते आणि आम्ही बाहेर जाणार होतो. मग म्हटलं पटकन जेवण बनवून घेते. तर काय आम्ही काय जेवणार नव्हतो. पप्पांसाठी पण भात डाळ बनवू का विचारलं तर ते म्हटले नाही नको, नाश्ता खूप झाला आहे. मग म्हटलं एकच बनवते म्हणजे सगळेच खातील. तर त्या तिघांसाठी पराठे बनवायला घेतले आलूचे आणि आमच्यासाठी खिचडी बनवायची होती, तर ती त्याची तयारी करून ठेवली होती. आधी म्हटलं पराठे बनवून घेते पटकन, कारण त्याला वेळ लागेल खूप. तर इथे मी काम करते आणि हे मदतीला आले नाहीत असं कधी होणारच नाही. तर मी ते पराठे त्यांना लाटून देत होते आणि ते पराठे इथे शेकवत होते, कारण पटापट आवरायचं होतं. त्यामुळे मग बाकीचं सगळं आवरून झालं होतं. मुलं खेळण्यात बिझी होती, त्याच्यामुळे त्यांचा काही दंगा नव्ह नव्हता मध्ये मध्ये. मग हे पराठे मला शेकवून देत होते आणि मी पटाकन त्यांना लाटून देत होते. तर इथे माझं पराठे तयार झाले आहेत. सगळ्यांना मग जेवायला वाढलं. माझं आधीच खाऊन झालं होतं, त्यामुळे मग हे आणि पप्पा वगैरे आणि दोन्ही मुलं जेवायला बसले होते. तर त्यांच्यासाठी मी खिचडी केली होती, तर ती त्यांना खिचडी वाढली जेवायला आणि पप्पांसाठी दही आणि पराठे दिले खायला. दोघंसुद्धा ते दोघं पण पराठे खात होते. छकुलीला दिलं होतं खायला, पण तिनं आधी खाऊ खूप सारा खाल्ला होता. बाबांना घा गेले होते घेऊन दुकानात आल्या आल्या पहिलं सकाळी पाहिल्यावर, कारण मुलांना आजोबा आले की त्यांची खूपच मजा होते. कारण आम्हीसुद्धा हे अनुभवलं आहे. आमचेसुद्धा आजी आजोबा आले की आम्हाला खूप सारा खाऊ मिळायचा. तसंच मुलांचं झालं, कधीतरी येणं होतं आजोबांचं, मग त्यांना घेऊन दुकानात गेले होते, मग तेव्हा खाऊ खाल्ला होता. तर एक किचन असं अस्ताव्यस्त पडलं होतं, ते सगळं क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही निघालो ख्या बाहेर फिरायला जायला. तर छकुलीने आजीने आणलेली पर्स घेऊनच ती बाहेर फिरायला निघाली होती. माझं लक्षच नव्हतं, अचानक निघाली. आणि ही ice cream ची पार्टी त्यांच्याकडून आहे. अचानकच त्यांनी आम्हाला ice cream पार्टी दिली, का कशासाठी माहीत नाही, पण म्हटले चला आपण जाऊया ice cream खायला, कारण आमचं काय असं ठरलं नव्हतं, आम्ही फक्त बाहेर फिरून येणार होतो. तर ice cream वगैरे खाऊन झालं आणि मग आम्ही घरी यायला निघालो, कारण पूजा वगैरे करायची होती आणि पप्पासुद्धा मुंबईला परत जाणार होते, कारण त्यांना दुसऱ्या दिवशी कामाला जायचं होतं. तर मी ही अशी तयार झाले होते. हा माझा लुक तुम्हाला दाखवायचा होता म्हणून मी आधी video शूट नाही केला, म्हटलं चला आत्ता तरी दाखवून देऊया. तर मी ही जीन्स मुंबईवरूनच आणली होती, कधीतरीच घालते कारण मला जीन्स घालायला अजिबात आवडत नाही, बायचान्स कधीतरी घातली जाते. तर आज तिथून आल्यानंतर मग आम्ही देवाचं सामान वगैरे आणलं आणि मग पूजा वगैरे केली आणि मग आम्ही दोघांनी उपवास सोडून घेतला. पप्पांना आधीच दिलं होतं जेवायला, तर त्यां हे मग त्यांना सोडायला गेले बा स्वारगेटला आणि तिथून मग त्यांना बसवलं गाडीमध्ये आणि मग पप्पा मुंबईला निघून गेले. चला तर मग तुम्हाला माझा आजचा vlog कसा वाटला नक्की कळवा. बाय.